नमस्कार बांधवांनो, आम्ही आहोत श्री क्षेत्र नगद नारायण या धाकट्या पंढरीमध्ये आणि आजपासून दसरा मेळाव्याच्या तयारीला जय्यत सुरुवात झालेली आहे. पंचक्रोशी असतील, बीड जिल्ह्यातले सगळे बांधव आजपासून इथं प्रत्येकजण आपलं सेवा द्यायला येतोय. आम्हीही आज सकाळपासून इथं सेवा द्यायला आलेलो आहोत आणि या माध्यमातून आणखीही बीड जिल्ह्यातल्या ज्यांना कुणाला सेवा द्यायची, ज्यांना कुणाला इथं श्रमदान करायचे, त्या सगळ्यांनी आज उद्यापासून दसरा मेळावा होईपर्यंत आणि दसरा मेळावा संपल्यानंतर इथली स्वच्छता करण्यापर्यंत प्रत्येकाने इथं यावं आणि आपलं योगदान द्यावं, हे आव्हान मी आपल्याला करतोय. आणि तसेच महाराष्ट्रातल्या बांधवांना सुद्धा आव्हान आहे की आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आदरणीय महंत शिवाजी बाबा यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सगळ्या मराठा बांधवांनी, 18 पगड जातीतल्या सगळ्या बांधवांनी दसरा मेळाव्याला गडावर यायचंय. विचाराचं सोनं लुटण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं, हे सुद्धा आपल्याला आव्हान आहे. आजपासून आपणही महाराष्ट्रातल्या बांधवांनी आपल्याला येण्यासाठीच्या गाड्या असतील, येण्यासाठी जाताना येताना पाणी असेल, नाश्ता जेवण असेल, त्या सगळ्याची सुविधा करण्यासाठी आजपासूनच तयारीला लागायचं आहे आणि प्रत्येक बांधवानं इथं येताना आपल्या सगळ्या तयारीने यायचं आहे. आम्ही सुद्धा इथं बीड जिल्ह्यातले सर्व नागरिक, सर्व समाज बांधव पाणी असेल, नाश्ता असेल, जेवणाची व्यवस्था करण्यासाठी प्रयत्नशील राहू. आम्ही सगळं योगदान इथं देण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि प्रामाणिकपणे या दसरा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रचंड ताकदीनं मेहनत घेऊ. पण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आणि भव्यदिव्य दसरा मेळावा होण्यासाठी इथल्या सगळ्या बांधवांनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम बांधवांनी आपलं योगदान द्यावं ही सुद्धा विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.